अध्यक्ष महाराज, या बाबतीमध्ये त्याचं क्षेत्र नसताना, बॅरल लँड असताना नदी पात्रामधलं क्षेत्र दाखवलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. आपली एक पीक विमा भरण्याची एक पद्धत आहे. तुमच्याकडे सातबारावर जमिनी एक क्षेत्र दिसतंय तर पीक विमा भरता येतो. कुठल्या पिकाचा भरायचा आहे त्या सातबारावरती त्या वर्षी खरीप, रब्बी आणि आंबा बहार फलपिकाचा वेगळा त्याच्यात आपण टाकलं की त्या पद्धतीने विमा भरता येतो. आता तो विमा मिळण्याच्या संदर्भामध्ये मिळाल्यानंतर प्रत्यक्ष अशा ज्यावेळेस अडचणी समोर येतात, तपासणी केली जाते, त्यानंतर त्याला विमा मिळत नाही. आता त्यांनी असा विमा का भरला? त्याच्या सातबारावर जमीन आहे, आता क्षेत्र लागवड केली का नाही तर नाही केली. आता अशा पद्धतीचा शेतकऱ्याच्या अशा शेतकऱ्याला आपण कारवाई करा असं म्हणताय तर स्वाभाविक अध्यक्ष महाराज त्यांनी क्षेत्रावरती लागवड दाखवली, पीक विमा भरला, या बाबतीत अशी काही कारवाई आता या ठिकाणी होऊ शकत नाही. पण एवढं निश्चित आहे की या ठिकाणी ज्या सहा हजार शेतकऱ्यांच्या काही सहा हजार काही शेतकऱ्यांच्या बाबतीत सत्याहत्तर शेतकरी, त्याच्यातल्या एकोणचाळीस शेतकऱ्यांना यामुळं न्याय मिळालेला आहे आणि उर्वरित आता न्याय मिळू शकेल असं वाटत नाही. अध्यक्ष महाराज,
प्रश्न उत्तराचा तास संपले.
अध्यक्ष महाराज भास्करराव जाधव साहेबांचं एक उत्तर आहे.
बोला बोला बोला.
अध्यक्ष महाराज, त्यांनी दोन मुद्दे उपस्थित केले की एकूण एकूण तासांच्या बाबतीत कोकण आणि इतर भागामध्ये तर ते समान करण्याच्या बाबतीत सरकार विचार विचाराधीन आहे आणि जे धुक्यामुळे आणि इतर कारणामुळे आंबाचं पीक गळतं ढगाळ वातावरणामुळे, तर त्या बाबतीमध्ये सुद्धा त्या बाबतीमध्ये सुद्धा अध्यक्ष महाराज त्या बाबतीमध्ये सुद्धा पीक विमा कंपनीला कळवलं जाईल की या ढगाळ वातावरणामुळे जर पिकांचं नुकसान झालं असेल तर ते सुद्धा ट्रिगर म्हणून घेण्याच्या बाबतीत विचार केला जाईल.
प्रश्न कसा विचारायचा? फक्त उत्तरापर्यंत दिलं. बैठक लावू. सांगतो मी सांगतो. नाही, मंत्री महोदय, अनेक सदस्यांना बोलायचं आहे या विषयावर, त्यामुळे आपल्या दालनात या लक्षवेधी संदर्भातली बैठक घेऊन सगळ्यांचा समा.